नमस्कार मंडळी, तर हे बघा हा आहे गूळ, सेंद्रिय गूळ आहे आणि हा आपण आता किसून घेऊ. तर या दोन भेल्या घेतले मी, किसून घेते आता. तर हा बघा किसून घेतला गूळ, दोन भेल्या. थोडासा गोड पाहिजे मला म्हणून मी दोन भेल्या घेतल्या छोट्या. तुम्ही एक पण टाकू शकता, तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर. आणि हे बघा मस्त असं थोडंसं अर्धा कप पाणी टाकलं होतं, नंतर एक कप दूध टाकलं, त्याच्यानंतर चहा पावडर टाकली आणि हा चहा चांगला उकळून उकळून घ्यायचा आधी. याच्यामध्ये गूळ वगैरे टाकायचा नाही. एक कप चहा आहे माझा हा. तर मला थोडं जास्त गोड पाहिजे म्हणून मी त्या छोट्याशा दोन भेल्या घेतले. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही छोटी एकच भेली घेऊ शकता. चांगला कमी गॅसवर उकळून द्यायचा हा चहा. आणि कमी गॅसवर चहा उकळल्यावर टेस्ट पण खूप छान येते बरं का, त्याला मस्त चहा लागतो खूप छान. आणि साखरेपेक्षा गुळाचा चहा पीत जा, कारण साखर हानिकारक आहे. तर आणि सेंद्रिय गूळ असला तर चांगलंच आहे, पण जो गूळ असेल तुम्ही घरात तुमच्याकडं अवेलेबल त्या गुळाचा चहा केला तरी चालेल, पण गुळाचा चहा नक्की पिया तुम्ही. कारण कसं आहे, साखरेपासून खूप आजार आपल्याला होता बुवा, पण गुळापासून थोडासा म्हणजे म्हणजे गुळाचा पण जास्त प्रमाणात खाणं चुकीचंच आहे, पण चहा वगैरे गुळाचा पीत जा. साखरेपेक्षा गूळ चांगला. पण आपण कोणती पण वस्तू प्रमाणाच्या बाहेर घेतच नाही. पण चहा तुम्ही ना नक्की गुळाचा प्या, साखरेचा पिऊ नका. तर गुळाच्या चहापासून फायदा आहे आपल्या शरीराला आणि साखरेच्या चहापासून शुगर वगैरे खूप जास्त होते आणि वजन पण वाढतं साखरेपासून, तसं गुळापासून वजन वगैरे वाढत नाही. तर हे बघा गॅस मी बंद केला. आता हा गूळ टाकून द्यायचा आणि असं आपलं हा चमच्यानं किंवा मी आता चाळणीनंच हलवते, मिक्स करून घेते, कारण काय चमचा घेत बसायचं, आपलं आपलं साधं भोळं चाळणीनं मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपण ह्या कपामध्ये चहा गाळून घेणार. तर सर्वांनी या गुळाचा चहा प्यायला आणि मी केला तसा गुळाचा चहा करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा झाला. आणि नक्की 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 गुळाचा चहा करून प्या. आणि जर तुम्हाला ही चहाची माझी बनवायची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.